नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव शुभम इंगोले. तर मी Kan Biosys India private limited या कंपनीमध्ये एम डी म्हणून रिसोड, वाशिम, मालेगाव या क्षेत्रासाठी कार्यरत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे तामसाळा या ठिकाणी. तर दादा, सर्वप्रथम आपलं नाव आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अविनाश प्रकाश चवाळे, राहणार तामसाळा.
तर शेतकरी बांधवांनो, दादांना आपण चाळीस दिवस पहिले म्हणजे साधारण दीड महिना पहिले त्यांना आपण आपल्या कंपनीचं एक प्रोडक्ट येते ज्याचं नाव आहे स्पीड कंपोस्ट, ज्याच्यात की नत्रस पूरक पालाश विरघळणारे जीवाणू आणि त्याच्याबरोबर डिकम्पोजिशनचे जीवाणू आणि ऑर्गॅनिक कार्बन असं त्याच्यात विविध जे घटकांचं समालोचन आहे ते प्रोडक्ट आम्ही आपण यांना त्यांची तीन टाले शेणख हे होतं आपलं कोंबडी खत होतं ते कुजवण्यासाठी दिलं होतं. तर दादांकडूनच आपण जाणून घेऊ की त्याचे रिझल्ट त्यांना कसे वाटले. तर दादा, आपल्याला चाळीस दिवसा पहिले याच्यावर आपण जे ऍप्लिकेशन केलं होतं स्पीड कंपोस्टचं, तर त्याचे रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट म्हणजे सर आम्हाला खूप चांगले आलेले आहेत.
हा हा
म्हणजे जे खत होतं आमचं ते खूप चांगल्या प्रकारे असं कंपोस्ट झालेलं आहे.
हा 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 आणि आपण बघत आहात शेतकरी बांधवांनो, याच्यावर अशी व्हाईट कलरची बुरशी सुद्धा चढलेली आहे.
बघू शकता तुम्ही.
या खतावर सुद्धा पांढऱ्या कलरची अशी बुरशी चढलेली आहे, जेणेकरून आपण बघू शकता चाळीस दिवसात यांचं खत हे कशा प्रकारे कुजलेलं आहे. जास्त पाणी झाल्यामुळे याचा आता सध्या गाठा आहे, पण आपण हे जर वरचं खत बघितलं तर हे अत्यंत मातीवाणी असं भुसभुशीत असं कुजलेलं आहे. तर शेतकरी बांधवांना आपण काय सजेस्ट करू शकता की स्पीड कंपोस्ट आपण कशा प्रकारे वापरायला पाहिजे किंवा आपण त्यांना सजेस्ट करू शकता का की हे प्रोडक्ट आपल्याला वापरायला पाहिजे की नाही?
खरंच आहे, स्पीड कंपोस्ट आम्हाला चांगले रिझल्ट आलेले आहेत स्पीड कंपोस्टचे. हे वापरायला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यानं, समजा उकंडा कंपोस्ट करायचा असला तर.
हा हा तर शेतकरी बांधवांना हा हो आणि तुम्ही याच्यावर किती वेळा पाणी मारलं त्याच्यानंतर ऍप्लिकेशन केल्यानंतर?
पाणी आम्ही पंधरा वीस वेळा म्हणजे दोन तीन दिवसा मिळून एकदा मारत जाऊ.
तर शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा स्पीड कंपोस्ट प्रति टालीसाठी चार किलोची एक बॅग आणि युरिया प्रति टालीसाठी एक बॅग असं याच्यावर आपण यूज करू शकता. आणि त्याच्यावर आपल्याला प्रति तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्याला पाणी मारायचंय, जेणेकरून तीस ते पस्तीस दिवसातच आपलं जे शेणखत असेल किंवा यांनी जे कोंबडी खत आहे ते अशा प्रकारे त्यांनी कुजवलेलं आहे. आपण सुद्धा अशा प्रकारे कुजवून आपले जे शेणखत आहे त्याची आपण पॉवर वाढवू शकता किंवा त्याला आपल्या पिकाला पिकाला लगेच अवेलेबल करून देऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.